जय भीम मित्रांनो, पॅन्थर अभी जिंदा है याची प्रचिती आज आपल्याला दिसून आली. आपण सर्वजण आंबेडकरवादी, वेगवेगळ्या संघटनेचे नेते, कार्यकर्ते, आपणास आज खूप आनंद झालेला आहे. आपल्या सर्वांच्या एकजुटीनं, एकीनं आज शासन, प्रशासन यांना एकत्रित येऊन भीमाबाई आंबेडकर स्मारक उभा करण्याचा निर्णय पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. यामुळे आपण सर्वजण आनंदी आहोत. बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं एकत्र आल्यानंतर काय करू शकतात याची प्रचिती आज आपल्याला आलेली आहे. मित्रांनो, भारतीय दलित पॅंथरचा संस्थापक अध्यक्ष अंबादास शिंदे म्हणून जरी या कामी पुढाकार घेतला असला, हे स्मारक होण्यासाठी जागेची पाहणी करण्यापासून भेटीगाठी, पाहणी, प्रबोधन करणे व लोकांमध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम भारतीय दलित पॅंथरनं केलेलं आहे. एवढीच आमची भूमिका आहे. याचं श्रेय आम्ही घेऊ इच्छित नाही. याचं सर्व श्रेय आपणा सर्वांना, आंबेडकरी जनतेनं आहे असे मी मानतो आणि आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. मित्रांनो, सातारा ही पुण्यभूमी आहे. भीमाबाई आंबेडकर आपली आजी यांचं महापरिनिर्वाण या ठिकाणी झालं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच ठिकाणी प्रतापसिंह हायस्कूलमध्ये शिकले. सदर बाजार भागामध्ये रामजी आंबेडकर, भीमाबाई हे सर्वजण कुटुंब एकत्रित अठराशे शहाण्णव साली राहत होतं. म्हणजे या सर्वांचा, या कुटुंबाचा रहिवास, शिक्षण आणि भीमाबाईचं महापरिनिर्वाण या सातारा भूमीमध्ये झालेलं आहे. याच्या पाऊल खुणा सातारा भूमीमध्ये सर्वत्र आहेत. आपण सर्वजण पावन झालेलो आहोत, आपण सर्वजण ऊर्जावान झालेलो आहोत. मध्यंतरीच्या काळामध्ये सुद्धा जरी आपण या बाबतीत दुर्लक्ष केलं असलं, झालं असलं तरी देखील पुन्हा आपण एकत्र येऊन भीमाबाईच्या स्मारणा स्मारकासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी जाहीर केलं की हे स्मारकाचं काम मी कसल्याही परिस्थितीत पूर्ण करणार. आणि त्यांनी त्याच वेळेला जिल्हाधिकारी, बांधकाम दळणवळण खात्याचे अधिकारी, समाज कल्याण खात्याचे अधिकारी, संबंधित अधिकारी यांना लगेच तातडीचे काम सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. याचा मला खूप आनंद आहे आणि पालकमंत्र्याचा आम्ही जाहीर आभार आंबेडकरी जनता मानत आहे. मित्रांनो, हे स्मारक चाळीस वर्ष रखडलेलं होतं, अपूर्ण होतं आणि मग आम्ही ठरवलं, भारतीय दलित पॅंथरने ठरवलं की या पावनभूमीमध्ये जे जे काम अपूर्ण आहे ते आपण सगळेजण मिळून पूर्ण करूया. म्हणून आम्ही पुढाकार घेतला, सर्वांना एकत्र येण्याचं आवाहन केलं. एवढीच आमची भूमिका आहे. आम्हाला आमची संघटना, आमचं नेतृत्व पुढे करायचं असं आम्हाला बिलकुल वाटत नाही. म्हणून मित्रांनो, या कामासाठी आपण सर्वजण एकत्र आलात आणि ताकद दाखवली, शासनाला, प्रशासनाला ताकद दाखवली, कामाला लावलं, या सर्वांचं मी आभार मानतो. यामध्ये या जिल्ह्याचे कलेक्टर जितेंद्र दुड्डी, उपजिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी जीवन गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, पोलीस अधीक्षक समीर शेख, पालकमंत्री शंभूराजे देसाई, माननीय अशोक गायकवाड रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, संजय गाडे आर पी आयचे गवई गटाचे अध्यक्ष, बापू सावंत बी एस पीचे नेते व त्यांचे कार्यकर्ते, देसाई वंचित बहुजन आघाडीचे नेते, सुदाम आवडे भीमाबाई स्मारक प्रतिष्ठानचे सध्याचे सचिव आहेत ते, त्यांनी या प्रतिष्ठानच्या वतीनं संमती दिलेली आहे. प्राध्यापक अरुण गाडे ते नुकतेच प्राचार्य पदावरून सेवानिवृत्त झालेले आहेत, तेही हजर होते. अमर गायकवाड यांनी या स्मारकासाठी काही दिवस कार्यकर्ते घेऊन उपोषण केलं. युवराज कांबळे कवाडे गट, दिलीप तुपे माजी आमदार, विशाल सा साबळे कवाडे सरगट, सतीश गाडे बी एस पी, वामन गंगावणे जुने कार्यकर्ते, एन टी रोकडे ज्येष्ठ नेते कार्यकर्ते, कुंदन तडाखे आमच्या दलित पॅंथरचे शहराचे अध्यक्ष आणि या सर्व कामामध्ये हिरिरीनं सहभागी होणारे, लोकांना समजावून सांगणारे आमच्या सातारा जिल्ह्याचे भारतीय दलित पॅंथरचे अध्यक्ष अरविंद गाडे यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे. या सर्वांचा मी ऋणी आहे, आभारी आहे आणि या सर्वांचं मी अभिनंदन करतो. अशीच या शहरामध्ये, सातारा शहरामध्ये दुसरं जे प्रकरण आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे स्मारक घोषित केलेलं आहे दोन हजार पाच सालामध्ये, ते सुद्धा काम अपूर्ण आहे. ते हायकोर्टामध्ये आहे. हायकोर्टामध्ये शासनाने काही रक्कम तेथे राहत असलेले जे आमणे आहेत त्यांना देऊ केलेली आहे, पण ती त्यांना अपुरी वाटते आणि म्हणून ते प्रकरण हायकोर्टात चालू आहे. या कामामध्ये सुद्धा पालकमंत्र्यांनी लक्ष घालण्याचं मान्य केलेलं आहे आणि जेवढी प्रकरणं प्रलंबित असतील ते करण्याचं सुद्धा त्यांनी पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि म्हणून आंबेडकरी जनता, तुम्ही आम्ही सर्वजण आज खूप खूप आनंदित आहोत. सर्वांचे अभिनंदन आणि आभार.